चला नमस्कार, माझ्या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला चौतीस साईजचं princess cut blouse paper cutting करून दाखवणार आहे. तर माझा व्हिडिओ पूर्ण बघा आणि शेअर करा, कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मी माझा व्हिडिओ पूर्ण बघा. मी खूप छान छान व्हिडिओ टाकते आणि माझं बघून खूप ताई शिकल्यात आणि म्हणून माझे व्हिडिओ पूर्ण बघा आणि खूप सोप्या पद्धतीने शिकवते. चला मग आपण टाईम नाही घालता करू आता चालू. शोल्डर साडेपाच आहे आणि गळा आहे अडीच आणि मोंड आपल्याला घ्यायचा आहे सहा आणि गळा पण सहाच आहे. आणि चौतीसचा चौथा भाग किती, साडेआठ आहे आणि दीड इंच शिलाई मार्जिन म्हणजे किती झाले, साडेआठ, नऊ, दहा, दहाची घडी आपली. हे आपण आता लाईन मारून घेतली. आपली उंची आहे बारा आणि एक इंच शिलाई म्हणजे किती झाले तेरा. मग आपल्याला काय करायचं, एक इंचवर गळ्याला आकार द्यायचा आपल्याला बघा. आणि पुढच्या मुंडाला एक इंच आणि पाठीमागच्या मुंडाला दीड इंच. मग आपण याला आता आकार देऊया. हे बघा, गळ्याला पण आकार देऊया आपण. हे झालं आपलं. मग आपल्याला काय करायचं आहे, एकूण आपल्याला घ्यायचं साडे साडेतीन इंच, हे बघा साडेतीन, आणि उभा टक्स घ्यायचा मला चार इंच, चार. आणि मग आपण एकूण एक इंच घेऊ आणि एकूण एक.
बघा असं असं घेतलं. मग आपण आता कटोरीला आकार देऊया. हे बघा, कटोरीला आकार दिला बघा, हे बघा आकार. आणि मग आपल्याला हे कापून घ्यायचं आता. हे बघा, आपला पाठीमागचा भाग आणि हे पुढचा भाग आहे आपला. आणि याच्यामध्ये काय माहिती आहे का, आपण इथं जे एवढं घेतलं ना आणि आपल्याला हे आपण पीस कटिंग करताना हे कापलं जातं, त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं, पीसवर आपण एवढं घेतलं ना ते ह्या बाजूला आपल्याला दोन इंच, हे दोन इंच टक्स घेतला तर इकडं दोन इंच वाढवायला लागतं, तर आपल्याला मग ब्लाऊज शिवताना कपडा कमी नाही पडत आणि एकदम आपलं ब्लाऊज परफेक्ट येतं. त्याच्यामुळं मग हे दोन इंच घेतलं, दोन इंच आपल्याला कपड्यामध्ये वाढून घ्यायला लागतं, मग तेव्हा आपलं ब्लाऊज पीस बराबर शिवून एकदम चांगलं तयार होतं. आणि असं एवढंच घेतलं तर मग कमी पडेल तुम्हाला, त्या हिशोबाने करायला लागतं. माझे व्हिडिओ खूप टाकलेले आहे मी माझ्या यूट्यूब चॅनलवर जा, seema shivan class माझ्या चॅनलचं नाव आहे, आणि त्याच्यावर जाऊन तुम्ही माझे पूर्ण व्हिडिओ बघा. हे बघा, हे कटोरी, हे पुढचा भाग, हे मागचा भाग. हे बघा, ही प्रिन्सेस कट आपली चौतीस साईजची ओके झाली. हे बघा, हे आपले आणि याच्याला काय बाह्या लावायचे नाही मला, ते सा असंच शिवायचे साधं, त्याच्यामुळे बाह्याचे कटिंग नाही दाखवले. माझे खूप व्हिडिओ बाह्याचे कटिंगचे, तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकता. आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.